नकळत प्रेम झाले भाग एक the love story. Rudrakishor Agnihotri हा एक अत्यंत हुशार, मनमिळाऊ आणि समजूतदार मुलगा. रुद्रने आताच एस एस सी चांगल्या मार्क्सने पूर्ण करून नवी मुंबईच्या एका नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाला ॲडमिशन घेतली होती. रुद्रचे आईबाबा कामानिमित्त दुसरीकडे राहत होते. पण रुद्रला मात्र बांद्रा सोडून कुठंच जायचं नसतं, म्हणून तो बांद्रातच एकटाच राहत होता. पण त्याच्या आईबाबांनी त्याची काळजी घेण्यासाठी त्यांच्या ओळखीची आणि विश्वासातली एक बाई ठेवली होती. रुद्र तिला माई म्हणत असे. माई रुद्रची अगदी आईप्रमाणेच काळजी घेत होती. त्याला काय हवं नको ते पाहत होती. रुद्र देखील माईचा खूप आदर करत असे. रुद्रचे दोन बेस्ट फ्रेंडही देखील असतात, अतुल आणि प्रियंका. ते तिघे लहानपणापासूनच एकत्र वाढले होते. लंगोटी यारच जणू. शाळा कॉलेज एकत्रच केलं त्या तिघांनी. इंजिनिअरिंगला सुद्धा एकाच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली होती. कॉलेज सुरू व्हायला थोडा अवकाश होता म्हणून ते तिघे महाबळेश्वरला जाऊन छान फिरून येतात. तिकडे ते खूप एन्जॉय करतात. थोड्याच दिवसात कॉलेज सुरू होतं. रुद्र, प्रियंका आणि अतुल एकत्रच कॉलेजला जातात. कॉलेजमध्ये पोहोचताच ते कॉलेज, ते कॅम्पस, तिकडचा क्राऊड बघून तिघेही जाम खुश होतात. त्यांना एका वेगळ्याच दुनियेत आल्याचं फील होत असतं, कारण त्यांना इथे अभ्यास कमी आणि एन्जॉय जास्त करायला मिळणार होतं. तसे ते तिघेही खूप हुशार असल्यामुळे अभ्यासात अजिबात मागे नव्हते. ते तिघे कॉलेजमध्ये क्लासरूम आणि टाईमटेबलचे चेक करतात. तिघांचाही क्लासरूम एकच असतो, त्यामुळे ते तिघे अजूनच खुश होतात. अतुल म्हणतो, हे गाईस, चला कॅन्टीनमध्ये जाऊयात, जाम भूक लागलीये. प्रियंका म्हणते, ए भुक्कड, आताच नाश्ता केला होतास ना घरी, लगेच भूक पण लागली. रुद्र म्हणतो, ठीक आहे ना, जाऊयात आपण कॅन्टीनला, तसंही लेक्चर सुरू व्हायला अजून अवकाश आहे. असं बोलून ते तिघेही कॅन्टीनला जायला निघतात. तिघांमध्ये छान मस्ती चालली होती. तेवढ्यात प्रियंका मस्करीत रुद्रला हळूच धक्का देते आणि त्याचा तोल जाऊन एका मुलीवर आदळतो. त्यामुळे त्या मुलीच्या हातातले सगळे पेपर्स आणि बुक्स खाली पडतात. ती मुलगी पेपर्स आणि बुक्स उचलायला खाली बसते. रुद्र पण तिला मदत करण्यासाठी खाली वाकतो. रुद्र पे पेपर्स गोळा करताना बोलतो, I am so sorry, actually ते. असं बोलून रुद्र त्या मुलीकडे बघतो आणि तिच्याकडे बघतच राहतो. ती मुलगी खूपच सुंदर दिसत होती. तिने काहीच मेकअप केला नव्हता, पण तरी ती खूप मोहक दिसत होती. ती ते पेपर्स गोळा करत होती आणि वाऱ्यामुळे तिच्या त्या गोऱ्या चेहऱ्यावर येणाऱ्या त्या केसांच्या बटी पण आपल्या नाजूक बोटांनी हळूच बाजूला करत होती. रुद्र हे सगळं पाहत होता. तो काही क्षण तिच्यात हरवूनच जातो. त्याने आजवर इतकी सुंदर मोहक मुलगी कधी पाहिलीच नव्हती असं त्याला वाटत होतं. ती मुलगी म्हणते, it's okay, but next time be careful and thanks. असं बोलून ती मुलगी रुद्रच्या हातातले पेपर्स घेते आणि तिथून निघून जाते. तिचा आवाजही तिच्यासारखाच खूप गोड होता. रुद्र तिला पाठमोरी बघतच राहतो. अतुल म्हणतो, हे रुद्र, निघायचं ना? रुद्र अजूनही तिच्यातच हरवला होता.
अतुल म्हणतो, रुद्र जायचं ना कॅन्टीनला? अतुलची हाक ऐकून रुद्र भानावर येतो. हो चल ना जाऊयात. असं बोलून ते तिघे कॅन्टीनमध्ये जातात. रुद्र अजूनही तिचाच विचार करत होता. त्याचं अतुल आणि प्रियंका काय बोलतोय तिकडे काहीच लक्ष नसतं. तो नाश्ताही करत नव्हता. तिला आठवून गालातल्या गालात नुसता हसत होता. प्रियंका म्हणते, रुद्र लक्ष कुठं आहे तुझं? तू काही खात पण नाहीयेस आणि एकटाच काय हसतोय वेड्यासारखा? रुद्र म्हणतो, काही नाही असंच. असं बोलून तो नाश्ता करायला लागतो. रुद्र स्वतःशीच बोलतो, यार कोण होती ती? परत कधी दिसेल ती मला? I just hope ती आमच्याच क्लासरूममध्ये असू दे. थोड्या वेळाने तिघेही आपल्या क्लासरूममध्ये जातात. सगळे स्टुडंट आणि सब्जेक्ट्स टीचर एकमेकांना नवीन असल्यामुळे आधी एकमेकांची ओळख करून घेतात. सगळे स्टुडंट्स आपलं नाव आणि अजून काही गोष्टी शेअर करतात. रुद्रचं मात्र तिकडे लक्षच नव्हतं. त्याची नजर अजूनही त्या मुलीच्याच शोधात होती. पण त्याला ती त्याच्या क्लासरूममध्ये दिसतच नाही. रुद्र थोडा नाराजच होतो. कॉलेजचा पहिला दिवस खूप छान जातो. तिघेही आपापल्या घरी येतात. माई म्हणते, आलास रुद्र? मग कसा होता कॉलेजचा पहिला दिवस? रुद्र म्हणतो, खूप छान. सगळे टीचर्स खूप छान आहेत आणि क्राऊड तर एक नंबर. माही म्हणते, छान. बरं तू फ्रेश हो, मी तुला काहीतरी खायला बनवते. असं बोलून माई किचनमध्ये जाते. रुद्र पण आपल्या रूममध्ये जाऊन फ्रेश होतो. हॉलमध्ये येऊन थोडा नाश्ता करतो. तेवढ्यात प्रियंका आणि अतुल येतात. अतुल म्हणतो, चल रुद्र गार्डनमध्ये क्रिकेट खेळायला जाऊयात आपण. रुद्र म्हणतो, हो खूप दिवस झाले आपण क्रिकेट खेळलोच नाही. माई मी जरा जाऊन येतो. असं बोलून ते तिघे गार्डनमध्ये जातात. त्यांचा गार्डनमध्ये क्रिकेटचा एक छान ग्रुप असतो. ते सगळे मिळून रोज संध्याकाळी क्रिकेट खेळत असे आणि क्रिकेट खेळून थोड्या गप्पा मारून घरी जात असे. आजही तो ग्रुप क्रिकेट खेळून थोडा गप्पा मारतो आणि आपापल्या घरी जातो. रुद्र पण घरी येतो आणि रात्रीचं जेवण करून झोपायला जातो. त्याच्या डोक्यात अजूनही तीच असते. तिचा तो मोहक चेहरा आठवत रुद्र झोपी जातो. सकाळ होते. नेहमीप्रमाणे ते तिघे कॉलेजला जातात. रुद्रची नजर आजही तिला शोधत असते, पण ती काही त्याला दिसत नाही. सगळे लेक्चरला जातात. त्या तिघांनी अजून काही फ्रेंड्स होतात आणि काही दिवसांतच त्यांचा नऊ दहा जणांचा मिळून छान ग्रुपही तयार होतो. त्या तिघांचं कॉलेज रुटीन छान चालू होतं. तिघेही रोज एकत्रच बाईक वरून कॉलेजला जायचे. एकत्रच लेक्चर अटेंड करायचे. ग्रुपसोबत धमाल मस्ती करायचे. कधी इच्छा झाली तर लेक्चर बँक करून मूव्हीला पण जायचे. रुद्र त्यांच्यात छान मिसळला होता. पण तरी त्याला रोजच तिची आठवण येत होती. तो रोज कॉलेजमध्ये ती आज जरी दिसेल ह्याच अपेक्षेने जायचा. तो कधी कधी बाकी क्लासमध्ये पण जाऊन डोकावून यायचा की निदान ह्या क्लासमध्ये तरी ती असेल. कॅन्टीनमध्ये असल्यावर पण तो प्रत्येक टेबलवर नजर टाकायचा, पण ती काही त्याला दिसलीच नव्हती. नेहमीप्रमाणे हे तिघे कॉलेजला जातात. आपल्या ग्रुपसोबत थोड्या गप्पा मारून लेक्चरसाठी बेंचवर बसतात.
तेवढ्यात सतीश सर येतात. स्टुडंट म्हणतात, good morning sir. Satish sir म्हणाले, गुड मॉर्निंग स्टुडंट. स्टुडंट्स, आज माझं इथलं शेवटचं लेक्चर आहे. उद्यापासून मी तुम्हाला शिकवायला येणार नाही आहे, कारण मी रिटायर झालोय. सो उद्यापासून तुम्हाला माझ्याऐवजी दुसऱ्या मॅडम शिकवायला येतील आणि त्या मॅमसुद्धा आपल्या कॉलेजमध्ये तुमच्यासारख्याच नवीन आहेत. सो तुम्ही त्यांना अजिबात त्रास द्यायचा नाही आहे काय? स्टुडंट म्हणतात, हो सर. रोहन सी आर म्हणतो, बट सर, आम्ही तुम्हाला खूप मिस करू. सतीश सर म्हणाले, मी पण. आजवर तुमच्यासारखा हुशार आणि तितकाच मस्तीखोर क्लास कधीच पाहिला नव्हता आणि तुम्ही असंच राहा. पण हो, मस्तीसोबत अभ्यास पण करा काय. All the very best for your future. असं बोलून सतीश सर ते शेवटचं लेक्चर घेतात आणि सगळ्यांना शुभेच्छा देऊन निघून जातात. प्रियंका म्हणते, सतीश सर खूप छान होते शिकवायला. आता उद्यापासून कोणत्या मॅम येत आहे काय माहिती. हा फक्त खडूस नको पाहिजे. प्रियंकाचं बोलणं ऐकून सगळे हसतात. संध्याकाळ होते आणि ते सगळे आपापल्या घरी जातात. घरी जात असताना ते तिघेही क्रिकेटचा प्लॅन करतात. रुद्र घरी येऊन फ्रेश होतो आणि नाश्ता करून गार्डनमध्ये जायला निघतो. पावसाचे दिवस होते, खूप पाऊस होत होता. रुद्र छान पावसात भिजत गार्डनमध्ये जातो, पण तिथे त्याचा क्रिकेटचा ग्रुप आज आलाच नव्हता. पावसामुळे सगळे घरीच थांबले होते. यश थोडा वेळ प्रियंका आणि अतुलची वाट पाहतो, पण काही वेळाने ते तिघेही दोघेही रुद्रला फोन करून गार्डनमध्ये येत नसल्याचं सांगतात. रुद्र थोडा वैतागतोच आणि आपल्या घरी जायला निघतो. तेवढ्यात त्याच्या पाठीला एक बॉल येऊन लागतो, म्हणून तो मागे वळून बघतो तर एक पाच ते सहा वर्षाचा मुलगा उभा असतो. तो दिसायला खूपच गोंडस आणि क्यूट होता. त्याने आकाशी रंगाचं रेनकोट घातलं होतं. तो लहान मुलगा पळतच रुद्रजवळ येतो. तो मुलगा म्हणतो, सॉरी. रुद्रला तो मुलगा खूप आवडतो. त्याचे ते बोबडे बोल ऐकून रुद्रच्या चेहऱ्यावर एक क्यूटवाली स्माईल येते. तो त्याच्या गालाला हात लावतो आणि बॉल उचलून त्याच्या हातात देतो. रुद्र म्हणतो, it's okay Bachchu. तो मुलगा म्हणतो, thank you. असं बोलून तो मुलगा पळतच जातो. रुद्रला त्याला पाहून आपलं बालपण आठवतं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक क्यूटवाली स्माईल येते. रुद्र घरी जातो आणि माईसोबत डिनर करून आपल्या रूममध्ये झोपी जातो. सकाळ होते. रुद्र उठून फ्रेश होतो आणि नाश्ता करून कॉलेजला जायला निघतो. वाटेत तो प्रियंकाला पिक करतो. तोपर्यंत अतुल पण त्याच्या बाईकवरून येतो आणि तिघे कॉलेजला जातात. कॅन्टीनमध्ये त्यांचा बाकीचा ग्रुप बसला होता. हे तिघे तिथे पोचतात. गप्पा मारत थोडा नाश्ताही करतात. अमित म्हणतो, यार सतीश सर का रिटायर झाले? किती छान होते ना ते सर. ते एकच सर असे होते की आपल्याला लेक्चरमध्ये मस्ती करू देत होते. प्रियंका म्हणते, हो ना, आता नवीन मॅम कशा असतील काय माहिती. रुद्र म्हणतो, एवढं काय रडताय, असतील ना त्या पण छान. असं अतुल म्हणतो, हो का, तुला बरं माहिती. रुद्र म्हणतो, अरे मी असंच बोललो. बरं जायचं का लेक्चरला? फर्स्ट लेक्चर त्याच मॅमचं आहे.
पूजा म्हणते, हो हो, नाहीतर लेट झालं म्हणून त्या मॅम लेक्चरला घेणारच नाही असं नको व्हायला, नाहीतर आपल्या ग्रुपचं पहिलंच इम्प्रेशन त्यांच्यासमोर डाऊन होईल. राहुल म्हणतो, हो ना, आणि तसंही म्हणतात ना, first impression is the last impression. सगळे फर्स्ट लेक्चरसाठी क्लासमध्ये जातात. रुद्र आणि प्रियंका नेहमीच एकत्र बसायचे, कारण अतुल आणि रुद्र एकत्र बसले की पूर्ण क्लास त्यांच्यामुळे डिस्टर्ब व्हायचा आणि लेक्चर चालू असताना बाकी स्टुडंटला त्रास नको म्हणून रुद्रच प्रियंकासोबत बसायचा. रुद्र आपल्या मोबाईलमध्ये गेम खेळत बसला होता. तेवढ्यात तिथे प्रिन्सिपल येतात. प्रिन्सिपलला बघून सगळे स्टुडंट उभे राहतात. स्टुडंट्स म्हणतात, गुड मॉर्निंग सर. प्रिन्सिपल म्हणाले, good morning all. So काल तुम्हाला सतीश सरांनी सांगितलंच असेल की आजपासून त्यांच्या जागी दुसऱ्या मॅम लेक्चर कंटिन्यू करणार आहेत. स्टुडंट म्हणतात, येस सर. प्रिन्सिपल म्हणाले, गुड. सो आजपासून त्या मॅम तुम्हाला शिकवायला सुरुवात करतील. आणि हो, महत्त्वाची गोष्ट, त्या मॅम आपल्या कॉलेजमध्ये नवीन असल्यामुळे मी आशा करतो की तुम्ही मॅमचं लेक्चर नीट अटेंड कराल. त्यांना तुमच्यापासून कोणताच त्रास होणार नाही. Is it clear? Student म्हणतात, येस सर. प्रिन्सिपल म्हणाले, आणि त्या मॅमकडून तुमच्या क्लासबद्दल काही कंप्लेंट्स आली तर मला मग तुमच्या पॅरेंट्सला कॉलेजमध्ये बोलवावं लागेल. ओके? रोहन सी आर म्हणतो, सर, मी पूर्ण क्लासच्या वतीने सांगतो की आम्ही मॅमच्या लेक्चर्समध्ये असं काहीही वागणार नाही की ज्यामुळे मॅमला इश्यूज होईल. प्रिन्सिपल म्हणाले, गुड. सो मी मॅमला तुमच्या क्लासमध्ये पाठवतो. असं बोलून प्रिन्सिपल निघून जातात. रुद्र मात्र अजूनही त्याच्या मोबाईलमध्येच बिझी असतो. तेवढ्यात त्या नवीन मॅम क्लासमध्ये येतात. मॅम म्हणते, गुड मॉर्निंग स्टुडंट्स. रुद्रला तो आवाज थोडा ओळखीचा वाटतो म्हणून तो वर बघतो तर त्याच्यासमोर नवीन मॅम उभ्या होत्या आणि त्या मॅम दुसऱ्या कोणी नसून तीच मुलगी होती जिला रुद्रची नजर गेले काही दिवस कॉलेजमध्ये शोधत होती. रुद्र तिच्याकडे काही क्षण एकटक बघतच राहतो. त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता की ती मुलगी आता ह्या क्षणी त्याच्यासमोर खरोखरची उभी आहे. तिने लाल रंगाची कुर्ती घातली होती आणि त्या कुर्तीमध्ये ती अजूनच सुंदर आणि मोहक दिसत होती. तिच्या त्या गोऱ्या अंगावर ती लाल कुर्ती एकदम खुलून दिसत होती. ती बोलायला सुरुवात करते आणि रुद्र तिच्याकडे नुसता बघत राहतो. तिच्यामध्ये जणू हरवूनच जातो. मॅम म्हणते, हॅलो, मी आहे तुमची न्यू टीचर आणि माझं नाव मायरा देशमुख आहे. So students, firstly let me clear one thing. तुम्हाला मी शिकवताना काहीही इश्यू असेल, प्रॉब्लेम असेल तर प्लीज मला सांगा, कारण जोपर्यंत तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करणार नाही तोपर्यंत ती गोष्ट तुमच्या लक्षात राहणार नाही आणि रट्टा मारून उत्तर दिलेलं मला बिलकुल आवडत नाही. सो जोपर्यंत तुमचे डाऊट्स क्लिअर होत नाहीत तोपर्यंत तुम्ही मला विचारू शकता. ओके? स्टुडंट्स म्हणतात, येस मॅम. मायरा म्हणते, good. So let's sta starts with your introductions. मला तुम्ही सगळ्यांनी तुमचं नाव, आधीच्या वर्षाचे प्रेझे प्रेझेंटेज आणि तुम्ही ही फील्ड्स का चूज केली ते सांगायचं. ओके?
स्टुडंट्स म्हणतात, ओके मॅम. असं बोलून सगळे स्टुडंट्स एक एक करून आपला इंट्रो मायराला देतात. रुद्र अजूनही तिच्यातच गुंतला होता. तिचं ते बोलणं, वागणं, मध्ये स्माईल देणं जणू रुद्रला वेड लावत होतं. आता मायरा रुद्रच्या ग्रुपकडे वळते आणि ती स्वातीपासून सुरुवात करते. So you tell me about yourself. Swati तिचा इंट्रो देते. तिच्यानंतर अमित, राहुल, पूजा, विक्की, सागर, श्रद्धा, अतुल आणि प्रियंका आपले इंट्रोस मायराला देतात. मायरा रुद्राकडे पाहते तर तो तिलाच पाहत असतो. ती त्याच्याकडे बोट करून बोलते, Now your turn. पण रुद्र अजूनही तिच्यातच हरवलेला असतो. प्रियंका त्याच्याकडे बघते आणि हळूच मारून त्याला भानावर आणते. रुद्र उभा राहतो आणि बोलतो, येस मॅम. मायरा म्हणते, Your turn, tell me. Rudra, what ma'am? रुद्रचं असं बोलणं ऐकून सगळा क्लास हसायला लागतो. मायराला वाटतं की रुद्र तिची थट्टा करतोय म्हणून ती जरा चिडूनच बोलते, लक्ष कुठे आहे? मी सगळ्यांना स्वतःचं इंट्रो इंट्रोडक्शन द्यायला सांगितलंय. रुद्र म्हणतो, हा मॅम, मी रुद्र. मायरा म्हणते, फक्त रुद्र? पूर्ण नाव नाहीये का? रुद्र म्हणतो, सॉरी मॅम, माझं नाव रुद्रकिशोर अग्निहोत्री. मायरा म्हणते, मग ट्वेल्थला किती पर्सेंटेज होते? रुद्र म्हणतो, चौऱ्याण्णव टक्के. प्रियंका म्हणते, मॅम, रुद्र आमच्या कॉलेजमधून फर्स्ट आलाय. मायरा म्हणते, हां, मग तू ही फील्ड का चूज केलीस? रुद्र म्हणतो, माझ्या आईबाबांची इच्छा होती की मी सॉफ्टवेअर इंजिनियर व्हावं म्हणून. मायरा म्हणते, आणि तुझी इच्छा? I mean तुला काय करायचंय? रुद्र म्हणतो, हीच की माझ्या आईबाबांची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन. रुद्रचं असं उत्तर ऐकून सगळे टाळ्या वाजवतात. रुद्र आणि मायरा एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात बेल वाजते आणि मायरा एक नजर रुद्रकडे टाकून तिथून निघून जाते. प्रियंका म्हणते, काय भारी उत्तर दिलंस तू रुद्र. अतुल म्हणतो, हो ना मॅम तर तुझ्याकडे बघतच राहिली. रुद्र म्हणतो, मी जे खरं होतं तेच बोललो, बाकी काही नाही. प्रियंका म्हणते, बाय the way Rudra, ह्या त्याच आहेत ना ज्यांना तुझा धक्का लागला होता आपल्या कॉलेजच्या पहिल्याच दिवशी? हां? अतुल म्हणतो, अरे हो ना, पण मला तर वाटलं होतं की ती आपल्यासारखीच स्टुडंट असेल, पण ही तर टीचर निघाली. प्रियंका म्हणते, ही टीचर वाटतच नाही. I mean बघ ना, जरा लहानच वाटते. मे बी वयाने आपल्याहून थोडीशीच मोठी असेल. काय रुद्र, तुला काय वाटतं? रुद्र ह्यावर काहीच बोलत नाही, पण तो आज खूप खुश होता. इतके दिवस तो ज्या मुलीला शोधत होता आज ती स्वतःहून त्याच्यासमोर आली. रुद्र स्वतःशीच बोलतो, वाव, म्हणजे जिला मी इतके दिवस शोधत होतो फायनली ती आज मला भेटलीच तर. बट मला तर ही एक स्टुडंट वाटली होती, पण ही तर टीचर आहे आता. जाऊ दे, पुढचं पुढे बघूया. मी आताच कशाला एवढा विचार करतोय आणि तसंही हे एक अट्रॅक्शन आहे जे की कुणालाही कुणाबद्दलही होऊ शकतं. It's a normal thing. असं बोलून रुद्र स्वतःचीच समजूत काढत असतो. दिवस निघून जातो. कॉलेज सुटल्यावर रुद्र प्रियंका आणि अतुलसोबत जायला निघतो. तेवढ्यात त्यांना मायरा दिसते. प्रियंका म्हणते, गुड इव्हनिंग मॅम.
मायरा म्हणते, गुड इव्हनिंग. रुद्र आणि मायरा एकमेकांकडे बघतात आणि एक क्यूट स्माईल देतात. मायरा आपल्या कारमध्ये बसून निघून जाते. हे तिघे पण निघून जातात. रुद्र घरी येतो. आज तो नेहमीपेक्षा जरा जास्तच खुश दिसत होता. माई म्हणते, काय मग आज काही स्पेशल? रुद्र म्हणतो, नाही, असं का विचारतीयस? माई म्हणते, आज खूप खुश दिसतोयस म्हणून म्हटलं. रुद्र म्हणतो, मी रोजच खुश असतो. माई म्हणते, हो का, बरं क्रिकेट खेळायला जाणार आहेस का? रुद्र म्हणतो, हो जाऊन येतो. माई म्हणते, ठीक आहे. असं बोलून रुद्र फ्रेश होतो आणि गार्डनमध्ये जातो. गार्डनमध्ये सगळे क्रिकेट खेळत असतात. रुद्र पण त्यांच्यासोबत खेळत असतो. तेवढ्यात त्याला एका ठिकाणी तो लहान मुलगा बसलेला दिसतो. तोच मुलगा ज्याला बॉल रुद्रच्या पाठीला लागला होता. रुद्रला तो मुलगा थोडं उदास असल्याचं दिसतं, म्हणून रुद्र त्याला भेटायला जातो. हाय. तो मुलगा तो लहान मुलगा रुद्रकडे बघतो आणि परत खाली बघतो. रुद्र म्हणतो, काय झालं बच्चू, तू एवढा सॅड का आहेत? तो मुलगा म्हणतो, माझ्यासोबत कोणच खेळत नाहीये. रुद्र म्हणतो, का बरं? तो मुलगा म्हणतो, कारण माझा बाबा माझ्यासोबत आणि माझ्या मम्मासोबत राहत नाही ना, म्हणून माझे कोणच फ्रेंड नाहीये. रुद्रला त्या मुलाचं बोलणं ऐकून वाईट वाटतं. रुद्र त्या मुलाला क्लिअर अप करायला बोलतो. असं कोण बोललं की तुला कोणीच फ्रेंड्स नाहीये? मी आहे की तुझा फ्रेंड्स. पण तुला आवडेल का माझा फ्रेंड्स व्हायला? रुद्राचं असं बोलणं ऐकून त्या मुलाच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते. तो मुलगा म्हणतो, खरंच? रुद्र पण हसत हो खरंच म्हणून म्हणतो, माझं नाव रुद्र आणि तुझं? तो मुलगा म्हणतो, मी वंश. रुद्र म्हणतो, खूप छान नाव आहे. फ्रेंड्स? वंश म्हणतो, फ्रेंड्स. असं बोलून दोघेही शेक हँड करतात. वंश म्हणतो, रुद्रा तुझं नाव खूप मोठं आहे, मी तुला रू बोलू की रुद्र? वंशचा तोंडून ते बोबडे बोल ऐकून रुद्रला हसू येतं. तुला आवडेल ते. वंश म्हणतो, ठीक आहे, मग मी तुला लुदलच बोलतो. रुद्र म्हणतो, चालेल, मग काय खेळायचं आज आपण? वंश म्हणतो, आता आपण बॉल बॉल खेळूयात. असं बोलून दोघेही बॉल सोबत खेळ खेळायला लागतात. दोघे खूप छान खेळत असतात. वंशच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसत होती आणि ती चमक पाहून रुद्रला खूप बरं वाटलं वाटत होतं. थोडा वेळ ते असंच खेळत राहतात. तेवढ्यात वंशची आजी तिथं येते. आजी म्हणते, चल वंश, मम्मा वाट बघत असेल घरी. वंश म्हणतो, नाही आजी, मला खेळायचंय अजून. रुद्र म्हणतो, आजी खेळू द्या ना त्याला अजून थोडा वेळ. आजी म्हणते, अरे माझ्या मुलीचा फोन येऊन गेला, ती वाट बघतीये आमची. वंश चल बेटा उद्या खेळ, हां दादा उद्या परत येईल तुझ्यासोबत खेळायला. काय दादा येशील ना? रुद्र म्हणतो, हो हो नक्की येईन मी, प्रॉमिस. रुद्र म्हणतो, प्रॉमिस. मग वंश त्याच्या आजीसोबत निघून जातो. रुद्र पण आपल्या घरी निघून येतो. जेवून तो आपल्या रूममध्ये थोडी स्टडी करत बसतो आणि मग थोड्या वेळाने झोपी जातो. काय मग कोण असेल त्या चिमुकल्या वंशची मम्मा? तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला नवीन स्टोरीची सुरुवात कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.